नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारा झणझणीत चमचमीत असा चिकनचा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. तर हा चिकनचा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा चिकनचा रस्सा बनवणार आहोत. तर प्रथम आपण इथे हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. 10 ते 15 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि थोडी आपण इथे कोथिंबीर वापरणार आहोत. थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण वाटून घेणार आहोत. तर इथे हिरवं वाटण छान बारीक करून झालेलं आहे. स्वच्छ साफ करून घेतलेलं चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण इथे पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि इथे आपण साठवणीचा मसाला 1 चमचा वापरणार आहोत. हे चिकन असं मॅरिनेट करून ठेवल्यामुळे चव अतिशय चविष्ट येते. नक्की एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. इथे आपण आता 2 चमचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आपण इथे वापरणार आहोत. तर इथे आपण कांदा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तर इथे आता सर्व मसाले आपण चिकनला व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. अगदी 15 ते 20 मिनटं आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. मस्त चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. चिकन इथे मॅरिनेट होईपर्यंत आपण पातळ उभा चिरून घेतलेला एक कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेतला. त्याच्यानंतर आपण अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. कांदा खोबरं भाजताना आपण एक दालचिनीचा तुकड्याचा पण वापर केलेला आहे. इथे आता कांदा खोबरं थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहोत. एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण एक तेजपत्ता आणि बारीक चिरलेला एक कांद्याचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेला एक कांदा. तर इथे आता कांदा परतवून झाल्यानंतर मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण इथे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, साठवणीचा मसाला इथे मी 2 चमचे वापरणार आहे. साठवणीचा मसाला म्हणजे घरगुती लाल तिखट, तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती लाल तिखटाचा वापर करू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे आता सर्व मसाले आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत आणि मॅरिनेट करून घेतलेलं आपण चिकन आहे ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता 1-2 मिनिटभर आपण चिकन छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता चिकन मसाल्यामध्ये परतवून झालेलं आहे. चिकन परतवून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटासाठी वाफ देणार आहोत. तर इथे आता चिकन परतवून झालेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटासाठी आपण वाफ देणार आहोत.
तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून आपण एकदा चिकन ढवळून घेणार आहोत. तर इथे बिलकुल आपण पाण्याचा वापर न करता चिकन आपण फक्त मसाल्यामध्ये परतवून झाल्यानंतर 2 ते 3 मिनटासाठी वाफ दिलेली आहे. तर इथे आता चिकन एकदा परतवून घ्यायचं आहे. चिकन परतवून झाल्यानंतर आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे तर ते आपण इथे आता चिकनमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण चिकनमध्ये परतवून झालेलं आहे. इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण चिकनचा रस्सा बनवतो त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचं प्रमाण आपण जास्त ठेवणार आहोत. इथे तुम्हाला जर हे चिकन सुकं बनवायचं असेल तर इथे तुम्ही पाण्याचा वापर न करता हे चिकन स्लो गॅसवर तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर इथे आपण हा रस्सा बनवणार आहोत त्याच्यामुळे इथे आपण थोडंसं पाण्याचा जास्त वापर करणार आहोत. तर इथे आपण चिकन एकदा ढवळून घेणार आहोत. चिकन ढवळून झालेलं आहे. झाकण ठेवून आता चिकन आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण चिकन शिजवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवून आपण चिकन शिजवून घेणार आहोत. तर इथे आता चिकन छान शिजलेलं आहे आणि आता आपण मिठाचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, आपण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा आपण थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण 5 मिनिटासाठी चिकन उकळून घेणार आहोत, म्हणजे छान अशी चव येते. तर इथे आता 5 मिनटं चिकन आपण उकळून झालेलं आहे. मीठ टाकल्यानंतर 5 मिनटं आपण चिकन उकळून झाल्यानंतर आता इथे बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. तर इथे आता रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मस्त चमचमीत झणझणीत असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा रस्सा बनवून बघा. गॅस बंद करायचा आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत चमचमीत असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.